कॅमेरा खा. हे बघा झुंजतोय तो बघा. आता हात हात खातोय. मित्रो नमस्कार. कोकणातल्या अजून एका सुंदर सकाळी तुमचं मी देवभूमी कोकण यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज मी घरी आहे आणि पूर्व दिशेला बघा खूप छान असा सूर्यनारायणचा उदय झालेला आहे. आणि आजच्या सकाळी गावातलं वातावरण कसं असणार आहे, आमचं दिनचर्या कशी सुरुवात होते, तर ती तुम्हाला मी थोडक्यात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. हा घराचा आजूबाजूचा परिसर खूप सुंदर असा, इथे आम्ही पाणी भरतो आणि इथे थोडीशी झाडं वगैरे लावलेली आहेत. माझ्या पाठीमागे बघताय आपला घरीचा आजूबाजूचा परिसर आणि हे आमचं घर. बाबासुद्धा आहेत माझ्यासोबत, आता ते पण कामाला जायच्या गडबडीत आहेत आणि मी पण जाणार आहे. तर हा सकाळचा परिसर आणि इथली सकाळचं वातावरण कसं असणार आहे तर ते मी या व्हिडिओतून तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या व्हिडिओ तुम्ही बघता पण बरेच लोकांनी अजून सबस्क्राईब केलेलं नाही चॅनलला, तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ खूप छान आहेत. व्हिडिओमध्ये काय तुम्हाला अजून बदल हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक करा. व्हिडिओ आवडली तर मोठ्या प्रमाणात शेअर करा आणि देवभूमी कोकण यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्ही सबस्क्राईब जेव्हा करता तेव्हा मला नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळतं आणि अशा छान व्हिडिओ आम्ही बनवत असतो. तर आजचा दिवस खास तुमच्यासोबत ह्या छानशा कोकणामध्ये. तर चला तर मग बघूया काय काय होतंय. मस्त असा सूर्यनारायण उगवलेला आहे. सकाळचे आता आठ वाजलेत आणि बाबांची सकाळच्या कामांची लगबग. सगळा परिसर स्वच्छ कसा केलाय छान असा, सगळं पातेरा पानपतेरा झाडून टाकलेला आहे. आणि आमच्या इथे घराच्या खाली एक चिंचेचं मोठं झाड आहे, त्याची चिंच आईने गोळा करून ठेवली आहे, ती आता उन्हाला लावलेली आहे. दर दिवशी काढून ती आत ठेवते आणि सकाळी ऊन सुरू झालं की असं ठेवते.
मित्रांनो, निसर्गाच्या सानिध्यात जर आयुष्य काढायचं असेल तर आलिशान घराची आवश्यकता नाही. साधं सोपं नैसर्गिक साधनांचा वापर करून बांधलेलं छोटंसं घर हेच खरं आपलं घरकुल. आणि आजूबाजूला निसर्गाचा सहवास असेल, झाडं, फळं, फुले, सकाळी उगवलेला मस्त असा सुंदर सूर्यप्रकाश, ह्या सर्वांचा सहवास असेल तर आपलं आयुष्य अधिकच सुंदर जातं. शहरी धकाधकीच्या जीवनापासून कुठेतरी लांब एका गावात एक निसर्गाच्या जवळ कुशीत आयुष्य काढणं हेच खरं भाग्य आहे. आणि हेच भाग्यवान जीवन आम्ही कोकणी माणसं या देवभूमी कोकणात सुंदरपणे जगत आहोत. कॅमेरा खा. आला आला. पकड, टॉवेल पकड होता. ये. इथे एक वडाचं झाड भरून ठेवलंय कुंडीत. <clears throat> आम्ही कोकणी म्हणजे एकदम वृक्षप्रेमी आणि निसर्गप्रेमी, त्याच्यामुळे सगळी झाडं आम्ही इथे लावतो. काजूची रोपं तयार केलेली आहेत, आंब्याची आहेत छोटी छोटी, ती पावसाळ्यात आता लावली जातील. इथे वांग्याची दोन झाड आहेत आणि पुन्हा इथे सुपारी आणि नारळीचं एक झाड आहे. हे बघा, वाडीची टाकी आहे, इथून पाणी पुढे खाली जातं. खाली विहीर आहे, विहिरीचं पाणी इथे पिकअप होऊन मग ह्या पाईपने खाली सोडलं जातं आणि त्याचा ओव्हरफ्लो आला की आम्ही ते पाणी भरून ठेवतो, जेणेकरून आम्हाला वापरायला पाणी मिळतं ते. त्या पाण्यावर केळी बघा किती छान झालेत. असा हा परिसर आहे घराचा. मी पुढच्या बाजूला आहे घरी. हे बघा, सुंदर असा स्वच्छ सुशेगात असा आमचा परिसर आहे.
आणि जातोय आता आपण कामाला. तर चला, मनीष आणि मी आम्ही दोघं आता जातोय हळूहळू. बघा, वाडीच्या एकदम वरच्या बाजूला आमचं घर आहे आणि खाली तुम्हाला दुसरी घरं दिसतील. इथे दोन तीन घरं एकदम खालीच आहेत. मित्रांनो, आज जरा आमचं खाली घराचं बांधकाम चालू आहे तर तिथे जातोय आणि तिथे काम पण करणार आहे. त्या पद्धतीने हे दुपटं घेतलंय खांद्यावर, जेणेकरून ते डोक्यावर वजन घेतलं तर त्याला हे करायला द बांधायला. तर आज मस्त असा दिवस आपला असेल, तुम्ही या माझ्यासोबत. कोकणात मार्च महिना सुरू आहे ना, तर बघा खूप छान असा फणस बहरतोय हळूहळू. आत्ता ते कोवळे आहेत, म्हणजे कुयरी आहे, मी त्याला कुयरी म्हणतो. पूर्ण फणस धरलाय तो आणि भाजीसाठी खूप छान असा हा फणस आहे. पिकल्यावर एवढासा खास लागत नाही, छोटे गरे असतात, पण कुयरीच्या भाजीसाठी खूप सुंदर आहे. इथे खाली आपलं काम सुरू आहे ना, ते बघा काम चालू झालंय. आठ वाजताच आपली पण तिथे हजेरी लावूया. मित्रांनो बघा, गावात गेटची गरज नाही, तर उपलब्ध नैसर्गिक संसाधने आहेत त्यात आम्ही गेट करतो. आम्ही ह्याला काय म्हणतोय आम्हाला माहिती आहे, पण तुम्ही तुमच्या गावात ह्या अशा गेटला गावठी पद्धतीने काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही काय म्हणतो ते आम्ही सांगू तुम्हालाच. हे असं इथं अडकून लॉक करून टाकायचं, झालं बंद गेट. दिसताना कसं पूर्ण कंपाऊंड दिसेल आणि हे मधीच ओळखता पण येणार नाही. आणि हा कोंबडा पायवाटेने जाऊया आता आपल्या कामाच्या ठिकाणी. आणि लागलेत कामाला. एकाला मी बरंचसं काम इथे केलं होतं, उर्वरित आज आम्ही करू. माती एवढी उपसलेली आहे खाली.
हे बघा, इथून पण परिसर बघितलं ना, सकाळच सूर्य उगवता सूर्य आपल्या इथं आहे. एवढं सुंदर असं सुशेगात छान वातावरण असेल ना तर आनंदी जीवन जगायला मजाच भारी आहे. हा तुम्ही पण आनंद घ्या, आमच्या कोकणात या केव्हा तरी आणि आमच्यासोबत दोन दिवस राहून बघा, तुम्हाला पण भारी वाटेल. शहरातल्या धकाधकी जीवनात, त्या गुदमरण्या जीवनात जगण्यात काहीच मजा नाही. मजा जी आहे त्या स्वर्गीय कोकणातच आणि आमच्या देवभूमी कोकणात. सकाळी चूल पेटले आहे आणि चुलीवरती भात लावलेला आहे, एकदम भारी मस्तपैकी गावठी पद्धतीने टोपात. हे झाले बरंचसं आता शिजत आलेलं आहे, निंबरला की झालं. बरं, गरम टोपाला हात लावलाय मी, अजिबात चटका बसत नाही. त्याला मी आव अंपायरांना मी आव्हान करतो की त्यांनी मैदानामध्ये उतरावे आणि हातात कुदळ फावडा जे भेटेल ते घ्यावे. अंपायर गळपटलेला आहे म्हणतायत. हे बघा, आधुनिक शेतकरी सकाळचे आता कामावरून निघालेत शेताच्या कामाला. हे असं जो तो आपापलं घरचं आवरतो आणि डायरेक्ट कामाला. कोणी घरी तुम्हाला दिसणार नाही दिवसभरात. काकू जे तिथे काय करताय? जेवणाची तयारी बघा. <laughs> यासुद्धा आमच्या आजी सध्या घरी एकट्याच आहेत, बाकी त्यांचं कुटुंब सगळं मुंबईत. कशी आहेस? बरी आहे. चला, तिची पण सकाळची तयारी चालू आहे. कोण सकाळच्या या वातावरणात लोक काय काय करतात बघा. ही आमची दिनचर्या आहे कोकणातल्या माणसाची. आमच्या वाडीतला मुख्य रस्ता आहे हा. पूर्ण वाडीमध्ये पहिल्यांदा पायवाट होती, नंतर पाखाडी आणि आता रस्ता झालेला आहे. तर प्रत्येकाच्या दारासमोर तुम्हाला किमान नारळीचे एक दोन एक दोन माड नक्की हमखास बघायला मिळतील. आमच्या कोकणात नारळ सुपारीची लागवड मोठ्या प्रमाणात होते, कारण झाडं चांगली होतात.
पळतोय पळतोय, लाजतोय तो कॅमेऱ्याला बघा. लाजलास का रे कोंबड्या? ये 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 ये. तो तिकडे गोरटतोय. ये ये ये, लाजला ये. आमच्या वाडीतलं अजून एक छान असं सुंदर घर सुमित जोशीचं एक घर आहे. हा मुख्य रस्ता आहे जो रत्नागिरी शहराला जोडला जातोय. इथे कुठेतरी भारद्वाज पक्षी आहे, बघूया. तुम्हाला आवाज येत असेल हळूहळू, बघू दिसतोय की आपल्याला. हो, ते चिंचेच्या झाडावर आहे, तुम्हाला दिसेल की नाही माहीत नाही, झूम करूया. हा बघा, दिसला भारद्वाज पक्षी. ह्या कोकणामध्ये ते खूप लांबून प्रवास करून येत असतात. तो मूळ कोकणातला पक्षी नाही, पण तो कोकणात बऱ्याचदा बघायला मिळतो. ओके, अजून एक आमची वहिनीच आहेत ह्या, त्या पण आता निघाल्यात कपडे धुवायला. एकमेकांना बोलावून सोबत घेऊन जाणार त्या. दा बाय बाय. नदी म्हटली की भरपूर पाणी मिळतं इथे आणि खूप छान सुंदर कपडे धुण्याचं काम, त्यांचा कार्यक्रम तासभरात चालतो. हे बघा, नेहमीच्या व्हिडिओमध्ये बघता तुम्ही आमचे बंधू आणि आमचे काका दीपक दादा इथे आज दिसलेले आहेत. कसे आहेत जोशी?
मस्त.
हा छान सुंदर सकाळी तुमची भेट झालेली आहे, कसं वाटतंय आजचं वातावरण?
मस्त वाटतं.
कसं आहे?
चांगलं आहे.
थंडी बिंडी पडली का आज?
पडलीच.
जोरदार ना?
जोरदार.
हा जोरदार थंडी पडलेली आहे. मी पण गारटलो, कुडकुडलो, दोन दोन पांघरून घेतलेले अंगावर, तरी पण थंडी लागत होती. कोकणात थंडी आप आपल्याला थंडीचं प्रमाण जास्त काय सांगू शकाल काय?
जास्त आहे.
कशी का ते कारण काय
कारण म्हणजे वातावरण बदलत राहतं ना.
आणि
आणि काय हे भरपूर पाव पावसाचा अंदाज आहे.
अंदाज आहे त्यांना सांगा ना. आपण खाडी नदीच्या किनाऱ्यावर राहतो, आमचं गाव नदीच्या बाजूला असल्यामुळे ना नदी दिवसभर उन्हानं तापते आणि त्याची वाफ जी येते त्याच्यामुळे थंडी आमच्याकडे भरपूर राहते.
हो की नदीच्या किनाऱ्याला असल्यामुळं. ते त्याच्यामुळं भरपूर येते.
आणि ह्या वर्षी पण खूप थंडी आहे, सुरुवातीला कमी होती आणि गारटलो आणि त्याच्यामुळे उशिरा उठलेलो आहोत.
हो हो आता भरपूर आहे.
काही लोक उठली पण नाही आठ वाजले तरी अजून, बरोबर आहे ना?
हो. नाही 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 उठले, नाही नाही उठलेली.
<laughs> छान. हे आमच्या दादांचं छोटंसं आहे घर, पण स्लॅबचं आहे बघा, बांधलं आहे कष्टाने. येस, जरा घेतो सगळ्यांची मुलाखत आज, वेळ आहे तर, बरोबर ना?
हो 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 हो.
चहा नाश्ता झाला काय तुमचा?
झाला झाला.
ओके. गोगटे जोगळेकर कॉलेजमध्ये तुम्ही ह्यांना बघितलं असाल, जे जुनी बॅच आहेत किंवा चालू बॅच आहेत त्यांना हे ओळख ओळखीचे वाटले, त्यांचं नाव सांगा, तुम्ही कुठं बघितले त्यांना असं.
सांगा कमेंटमध्ये नक्की. मित्रांनो, आंब्याचं छान असं गर्द झाड आहे, भलं मोठं, अगदीच वाटेतच आहे. पण त्याच्या बघितलं ना, आमच्याकडे मोठ्या प्रमाणात मुळे शिंपल्या मिळतात आणि त्याचा वापर कसा केला आहे बघा. शेणाने एक थापटं मारलेलं आहे आणि त्याच्यावरती ते शिंपल्या चिकटवल्या, तिथे पण आहे आणि ह्या झाडाला पण आहेत. याचं शास्त्र आहे, मी सांगेन नंतर, पण तुम्ही पण सांगा हे का चिकटवतात ते. लक्षात. आमच्याकडे असं म्हणतात की झाड ते पूर्ण फळ फुलांनी बहरतं आणि कोणाची नजर लागत नाही म्हणून ते लावायचं असतं. नारळीच्या फळझाडाला, कोणत्याही झाडाला ते लावतात. तुमच्याकडे लावतात की नाही कमेंटमध्ये सांगितलं तर बरं होईल. मित्रांनो, आपला दिवस असा आज चालूच राहील. व्हिडिओ तुम्ही बघत राहा, कशी वाटेल ते पण सांगा. आणि देवभूमी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. थंडी असल्यामुळे सकाळी जरा उशिरा उठलो, त्याच्यामुळे अजून काही गमती तुम्हाला दाखवायच्या राहून गेल्या आहेत. म्हणजे मला तुम्हाला गुरं दाखवायची होती, पण गुरं आज नाही भेटली. आणि आमच्याकडे आहे ना आता मासेवाली येते, तर ते मासेवालीची वाट बघतोय, आली तर नक्की दाखवीन. तर व्हिडिओ बघत राहा आपल्या. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी देवभूमी कोकण यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब नक्की करा आणि चॅनलच्या सगळ्या व्हिडिओ बघा. चहा नाश्ता काहीच खाता न पिता मनीष कामाला झुंजला आहे आता सकाळ सकाळीच. सगळ्यांना गमेली भरून देतोय. राजश्री काकू आलेले आहेत आणि त्या तिथे वैशाली काकू आहेत, दोघी जणी माती टाकतायत, बाबा आहेत आणि मी पण थोड्या वेळाने काम सुरुवात करणार आहे. जाऊ दे, याला म्हणतात माती टाकणे. थोडी खोदाई आता इथपर्यंत होईल.